आमच्या किरीटभाईंनी परवा त्या ठिकाणी मालेगावचं उदाहरण दिलं, ज्या मालेगावमध्ये शेकडो नवीन जन्म प्रमाणपत्र अचानकपणे हजारो लोकांना त्या ठिकाणी मिळाले. मालेगाव असेल, इकडे अमरावतीचं अंजनगाव असेल, अचानक त्या ठिकाणी एकेका गावामध्ये शंभर शंभर लोकांना जन्माचं प्रमाणपत्र मिळत आहे. पन्नास वर्षाचे, साठ वर्षाचे लोक अचानक आपल्या जन्माचं प्रमाणपत्र काढतायत. वोट जिहादचा पार्ट टू सुरू झालेला आहे. हे सगळे घुसखोर आहेत. या घुसखोरांना बाहेर काढण्याचं आव्हान हे आता आपल्या समोर आहे. या देशामध्ये एकही घुसखोर या महाराष्ट्रामध्ये आपल्याला त्या ठिकाणी राहू देता कामा नये. त्यामुळे या अराजकतावादी ताकदींच्या विरुद्धची आपली लढाई, ही लढाई अजून आपल्याला त्या ठिकाणी घट्ट करावी लागेल. याच अराजकतावादी ताकदींनी दुसरा प्रयत्न सुरू केलेला आहे. या महाराष्ट्रातली सामाजिक वीण ही कशी त्या ठिकाणी खराब होईल, या महाराष्ट्रामध्ये जातीमध्ये पंथांमध्ये द्वेष भावना, त्यांच्यामध्ये विद्वेष, त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात दुफळी कशी माजेल असा देखील प्रयत्न हा मोठ्या प्रमाणात होतोय. अनेक घटना होतात, गंभीर घटना होतात, त्याचे पडसाद उमटतात, ते साहजिक देखील असतात, ते नैसर्गिक देखील असतात, पण अनेक वेळा अशा पडसादांचा उपयोग करून अराजकतावादी आपलं मत कसं पुढे नेता येईल असा देखील प्रयत्न करतात. आणि म्हणून कुठेतरी हा महाराष्ट्र एकसंघ राहायला पाहिजे. माननीय मोदीजींनी आपल्याला एक मंत्र दिला जो या निवडणुकीचा गुरुमंत्र ठरला. एक है तो सेफ है, हे मोदीजींनी सांगितलं, हे आमच्या साधू संतांनी सांगितलं. या ठिकाणी हा मंत्र घेऊन आपण समाजात गेलो, संपूर्ण समाज एकसंघ झाला. या ठिकाणी एक भगवी लहर आपल्याला पाहायला मिळाली आणि त्याचा परिणाम आपण सगळ्यांनी बघितला. पुन्हा एकदा समाजामध्ये दुफळी माजवण्याचा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न आपल्याला हाणून पाडावा लागेल आणि सगळ्या समाजाला सोबत घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. कारण आपण वर्षानुवर्ष सांगतोय, पथ का अंतिम लक्ष्य नहीं है सिंहासन चढ़ते जाना, सब समाज को लिए साथ में आगे है बढ़ते जाना. हा मंत्र घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. आणि म्हणून अराजकतावादी या ज्या सगळ्या ताकदी आहेत या ताकदींच्या विरुद्धची लढाई आपली संपणार नाही आहे. आज आपल्याला या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन करायचं आहे. एक नवीन महाराष्ट्र आपण घडवतोय. या महाराष्ट्रामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये ज्या प्रकारे दोन हजार चौदा ते एकोणीस, त्यानंतर दोन हजार बावीस ते चोवीस आपण या ठिकाणी काम करून दाखवलं, ती गती आता महाराष्ट्राला पुन्हा प्राप्त करून दिली आहे. आपण सांगितलं महाराष्ट्र आता थांबणार नाही, ही गती कमी होणार नाही. आता या महाराष्ट्राला कायम दुष्काळ मुक्त करण्याकरता नदीजोड प्रकल्प आपण हातामध्ये घेतलेले आहेत. ज्या नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून यातला मराठवाडा असेल, आमचा उत्तर महाराष्ट्र असेल, आमचा विदर्भ असेल, यातला दुष्काळ हा कायम भूतकाळ करायचा आहे. या ठिकाणी शेकडो किलोमीटरचे कालवे तयार करून नद्यांना आपापसात जोडून समुद्रात वाहणारं पाणी हे गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणून आणि आपल्या महाराष्ट्राला पाणीदार करण्याचं स्वप्न आपल्या सरकारने या ठिकाणी बघितलेलं आहे. एक ऊर्जावान महाराष्ट्र, ज्या महाराष्ट्रामध्ये आमच्या शेतकऱ्याला सौर ऊर्जेच्या माध्यमातून जन्मभर मोफत वीज मिळाली पाहिजे आणि महाराष्ट्रातला शेतकरी हा सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, याकरता सौर कृषी वाहिनीच्या प्रकल्पाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये एक नवीन क्रांती आपण घडवतोय. आणि दोन हजार तीस सालापर्यंत बावन्न टक्के वीज ही महाराष्ट्रातली अपारंपरिक ऊर्जा स्रोतातनं या ठिकाणी येईल आणि आमचा शेतकरीही सुजलाम सुफलाम होईल. आणि पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये आमचा प्रयत्न आहे की उद्योगाला आणि घरगुती वीज जी आपण देतो त्या विजेचे भाव देखील कमी झाले पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये आपण करतोय. आणि हे सगळं करत असताना एकीकडे इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट्स आहेत, मोठ्या प्रमाणात महामार्गांची कामं आहेत, पोर्टची कामं आहेत, एअरपोर्टची कामं आहेत. आणि हे सगळं करत असताना मोदीजींनी एकच मंत्र आपल्याला दिलेला आहे आणि तो मंत्र म्हणजे ईज ऑफ लिव्हिंगचा. प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुलभता आली पाहिजे. ही सुलभता आणण्याकरता आपण प्रयत्न सुरू केला आहे आणि सुलभता आणण्याकडे जात असताना त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं धोरण काही असेल तर पारदर्शिता आहे. प्रामाणिक पारदर्शितेने सरकार चाललं पाहिजे, विभाग चालले पाहिजे, प्रामाणिक पारदर्शितेने सरकारी कार्यालय चालली पाहिजे. या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात येत्या काळामध्ये आपण काम करणार आहोत. आणि म्हणूनच मी मुख्यमंत्री झाल्यानंतर शंभर दिवसाचा कार्यक्रम दिला, विभागांनाही दिला आणि सात सूत्री कार्यक्रम हा प्रत्येक कार्यालयाला दिला. जसं आपण एकीकडे सरकारचं काम करतोय, तसेच माझी आपल्या प्रदेश अध्यक्षांना देखील विनंती आहे की सरकारमध्ये आम्ही शंभर दिवसाचा कार्यक्रम दिलाय, पक्षातही तुम्ही शंभर दिवसाचा कार्यक्रम द्या. त्या शंभर दिवसामधला सगळ्यात पहिला पक्षाचा कार्यक्रम म्हणजे या ठिकाणी दीड कोटी सदस्यता ही आपली मोहीम आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी जर मनात आणलं तर दीड कोटीपेक्षा जास्त या ठिकाणी आपण मेंबरशिप करू शकतो. कारण लक्षात घ्या, आज अनुकूलतेचा काळ आहे. आज भारतीय जनता पक्षासोबत जुडणं लोक आपला सन्मान समजतात. सन्मान, कोणाईकडे जा आणि त्याला म्हणा की तुम्ही सदस्य व्हाल का, तो सन्मानाने सदस्य होण्याकरता तयार आहे. आता आपली क्षमता किती आहे, आपली ताकद किती आहे, आपली हिंमत किती आहे, याच्या आधारावर खऱ्या अर्थानं हे होणार आहे. आणि म्हणून एकीकडे सरकारच्या माध्यमातनं समाजातल्या सगळ्या वर्गांची अपेक्षा पूर्ती करण्याचा प्रयत्न चाललाय. आमच्या लाडक्या बहिणींना आपण मदत करतोय आणि पुढेही करतच राहणार आहे. खरं म्हणजे एक नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न चाललाय, लाडक्या बहिणींची मदत बंद होणार, शेतकऱ्यांना दिलेली वीज सवलत ही बंद होणार. मी एकच गोष्ट सांगतो, महिला असतील, शेतकरी असतील, युवा असतील, गरीब असतील, अल्प आपले दिव्यांग असतील, समाजातल्या जेवढ्या घटकांकरता योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत त्या सगळ्या योजना आपण पूर्ण करणार आहोत. आणि यासोबत आपण जे काही आपल्या घोषणापत्रामध्ये सांगितलेलं आहे ते देखील पूर्ण करण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे आपण या ठिकाणी करणार आहोत. त्याची सुरुवात आपण केलेली आहे. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांकडे ही एवढीच विनंती आहे की आता सरकार आलेलं आहे, हे आपलं महायुतीचं सरकार आहे. माननीय आपले उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वातली शिवसेना असेल, अजितदादा पवारांच्या नेतृत्वातली राष्ट्रवादी काँग्रेस असेल, यांना सगळ्यांना सोबत घेऊन आपल्याला पुढची वाटचाल करायची आहे. आपले रिपब्लिकन पार्टी असेल किंवा इतर छोटे मित्र असतील, यांना देखील आपल्याला सोबत ठेवायचं आहे आणि एकत्रितपणे ही सगळी वाटचाल आपल्याला करायची आहे. आणि ही वाटचाल करत असताना खऱ्या अर्थानं आपल्या सरकारचं समाजापर्यंत पोचण्याचं उपकरण काय आहे, तर ते उपकरण आपला कार्यकर्ता आहे, आपला पदाधिकारी आहे, आपली संघटना आहे. तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी या उपकरणाचं काम, या सेतूचं काम करायचं आहे. सरकार आलं म्हणजे आता सरकार चालवणारे वेगळे आणि संघटन वेगळं असं नाही, तर संघटनेला सरकारसोबत समन्वय करावा लागेल आणि सरकार म्हणून तुमच्यासोबत समन्वय झाला पाहिजे. याकरता व्यवस्था आम्ही उभ्या करू. आमचे अध्यक्ष या ठिकाणी बावनकुळेजी यांनी या संदर्भातल्या व्यवस्था उभ्या केल्या आहेत. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपल्या सरकारचे कार्यक्रम हे खालपर्यंत आपल्याला कसे नेता येतील याचा प्रयत्न आपल्या सगळ्यांना करावा लागेल. आणि मी आपल्याला हात जोडून विनंती करतो की आपलं कल्चर, आपली संस्कृती ही इतरांपेक्षा वेगळी आहे. आपल्या सगळ्यांना लक्षात घेतलं पाहिजे. आपण समाजात काम करणारे लोक आहोत. अलीकडच्या काळामध्ये सगळेच जण मंत्रालयात दिसतात. मंत्रालयात येणं चुकीचं नाही, काम असताना आलंच पाहिजे, पण स्टेटस सिम्बॉल म्हणून येऊ नका, विनाकारण येऊ नका. समाजातली कामं घेऊन त्या ठिकाणी या. कामं असतील तर निश्चितपणे त्या कामांची व्यवस्था आपण लावू आणि ती कामं आपण त्या ठिकाणी कशी करायची हा प्रयत्न आपण करू. मी दुसरी विनंती आपल्याला करणार आहे, मीडिया असला तरी करणार आहे, या ठिकाणी आपल्याला विकासाची कामं करायची आहेत आणि विकासाची कामं करत असताना एक उदाहरण म्हणून सांगतो, पंचवीस पंधरा सगळ्यांना माहिती आहे म्हणून सांगतो, पंचवीस पंधरा हे कोणाला रोजगार देण्याचं साधन नाही आहे. पंचवीस पंधरा सामान्य माणसाच्या जीवनातलं दुःख दूर करण्याचं साधन आहे. हे आपल्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी लक्षात घेऊन आपल्या संस्कृतीप्रमाणे काम केलं तरच हा विजय आपण खालपर्यंत रुजवू शकू. आणि म्हणून भारतीय जनता पक्षाची जी संस्कृती आहे ती संस्कृती ही आपण सगळ्यांनी निश्चितपणे लक्षात ठेवायची आहे. खरं तर मी एवढंच सांगतो की विकल्प बहुत मिलेंगे मार्ग भटकाने के लिए, विकल्प बहुत मिलेंगे मार्ग भटकाने के लिए, लेकिन संकल्प एक ही काफी है मंजिल तक जाने के लिए. अशा प्रकारचा संकल्प हा आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी व्हावा अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो. खरं म्हणजे अनेक गोष्टी बोलायच्या आहेत, त्या पुढे मी बोलीन, पण आज आपण सगळे या ठिकाणी माननीय आपले अमितभाई शहा यांना भेटण्याकरता आलेलो आहोत, त्यांना ऐकण्याकरता आलेलो आहोत. आणि म्हणून मी एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती करेन की येत्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाला मिळालेला हा जो विजय आहे, हा विजय जनसामान्याच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याकरता एक पारदर्शी प्रामाणिकतेतून चालणारं सरकार, अशा प्रकारची प्रतिमा आपल्या सरकारची आणि त्या सरकारला पूर्णपणे घट्ट आणि हिमालयासारखी या सरकारच्या मागे उभी असलेली संघटना, अशी संघटनेची प्रतिमा, या दोन्ही प्रतिमा जर आपण तयार केल्या तर निश्चितपणे असा विजय आपल्याला वारंवार मिळत जाईल. येत्या काळामध्ये स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येणार आहेत. जवळपास माझा अंदाज आहे की पुढच्या तीन चार महिन्यात, अर्थात सुप्रीम कोर्टातनं निर्णय झाला तर पण तो निर्णय शेवटच्या टप्प्यावर आहे, त्यामुळे तो निर्णय झाला तर येत्या तीन चार महिन्यात या निवडणुका होतील. या निवडणुकांची तयारी देखील आपल्याला करायची आहे. आणि जसा महाविजय हा महायुतीने या ठिकाणी महाराष्ट्रात विधानसभेत मिळवला, तसाच महाविजय आपल्याला महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील मिळवायचा आहे. त्याकरता आपण सर्वांनी सज्ज राहावं एवढीच आपल्याला विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.